नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. बांगलादेशच्या संपूर्ण परिस्थितीचं आकलन करण्यासाठी काल रात्री मी जो पोस्ट केला तो व्हिडिओ बघा. आपल्या शेजारी देशामध्ये भारत विरोधी पूर्ण वातावरण तयार झालेलं आहे आणि आत्ता परिस्थिती बिघडते असं मी जे काल व्हिडिओमध्ये म्हणालो होतो, त्यापेक्षा कमालीच्या कमी वेळेमध्ये बांगलादेशमधली परिस्थिती बिघडत चाललेली आहे. आपल्या संपूर्ण सीमेभोवती भारताच्या तणाव निर्माण झालेला आहे आणि खुद्द बांगलादेशमध्ये तणाव निर्माण झालाय. दोन न्यूज चॅनल्स, आवामी लीगचं ऑफिस जाळण्यात आलेलं आहे. शेख हसीना विरोधी असलेले नेते उस्मान हादी यांच्या मृत्यूनंतर बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तणाव निर्माण झालेला आहे. एका हिंदू तरुणाला जिवंत जाळण्यात आलेलं आहे आणि त्या संदर्भातले बरेचसे तपशील हे बीबीसी बांगलानी पण व्हेरीफाय केले. बांगलादेशात पुन्हा एकदा हिंसाचार उफाळून येताना दिसतोय. ते विद्यार्थ्यांचं जे आंदोलन होतं आणि मी मागेही म्हटलं होतं, एखादा दुसरा अपवाद वगळता आणि तो सुद्धा एका विशिष्ट कालावधीपुरताच, विद्यार्थी संघटनांचं आंदोलन हे यशस्वी राज्य हस्तांतरणाचं कधीही ऐतिहासिकदृष्ट्या सुद्धा उदाहरण झालेलं नाही. फार कशाला, आपल्या देशामध्ये सुद्धा जेव्हा जयप्रकाश नारायण यांनी संपूर्ण क्रांतीची हाक दिली, त्याचं कारणच मुळात विद्यार्थी आंदोलन होतं. पुढं काय झालं? सत्तांतर घडलं, पण ते अत्यंत अल्प काळासाठी होतं. पुन्हा इंदिरा गांधी या अत्यंत सर्वशक्तिमान बनून पुढं आल्या वगैरे. त्यामुळं एकतर जे श्रीलंकेत झालं, जे बांगलादेशमध्ये झालं, जे नेपाळमध्ये झालं, ते विद्यार्थ्यांचं आंदोलन होतं, पण त्याच्यात त्याची दिशा चुकली की काय होतं, त्याचं एक आणखी उदाहरण बांगलादेश बनतंय. रात्री उशिरा बांगलादेशमध्ये निदर्शकांनी देशातल्या सर्वात मोठ्या वर्तमानपत्राच्या कार्यालयामध्ये जबरदस्तीनं घुसखोरी केली आणि तिथे इंग्रजी वर्तमानपत्र पण आहेत परदेशातली, त्यांच्या पण कार्यालयाला आगी लावल्या. आणि त्यातनं काय व्हावं, तर तिथं काम करत असलेले जे प्रतिष्ठित पत्रकार आहेत ते त्या कार्यालयाच्या वर गेले छतावरती आणि तिथे सुद्धा एवढा धूर येतोय की त्यांनी पोस्ट टाकली की तुम्ही माझा जीव घेत आहात, धुरानं मला श्वास घेणं सुद्धा मुश्किल झालंय. आता त्यांचं पुढं काय झालं हे माहिती नाही. निदर्शकांनी माजी राष्ट्रपती शेख मुजीबुर रहमान यांच्या निवासस्थानाची पण तोडफोड केली, ती आधी पण केलेली होती. शेख हसीनाच्या पक्षाच्या आवामी लीगच्या कार्यालयांना सुद्धा आगी लावण्याचं काम सध्या सुरू आहे. सिंगापूरमध्ये शेख हसीनाच्या विरोधी पक्षाचे प्रमुख नेते उस्मान हादी यांच्या मृत्यूनंतर, त्यांचा तिथे मृत्यू झाल्यानंतर हिंसाचार उसळलेला आहे. सिंगापूरमधनं तो मृतदेह बांगलादेशमध्ये आणण्यात येतो आहे. हादी 2024च्या विद्यार्थी चळवळीचे प्रमुख नेते होते. 12 डिसेंबर रोजी निवडणूक प्रचारादरम्यान त्यांच्या डोक्यामध्ये गोळी झाडण्यात आली आणि नंतर त्यांना सिंगापूरला शिफ्ट केलं गेलं होतं. बांगलादेशात धर्माचा अपमान केल्याच्या आरोपाखाली एका हिंदू तरुणाला काही लोकांनी मारहाण करून ठार मारलं.
त्यानंतर त्यांनी त्याला नग्न केलं, झाडावर लटकवलं आणि त्याचा मृतदेह जाळून टाकला. पोलिसांनी मृताची ओळख दीपचंद्र दास अशी केली आहे. आणि मी नेहमी म्हणतो की फॅनेटिक एलिमेंट जे असतात ना, ते असे जेव्हा दिशाहीन होतात त्यावेळेला त्यांचा सारासार विवेक सुद्धा संपून जातो. आपल्याच धर्मानं दिलेली जी शिकवण आहे ते ते विसरून जातात आणि मग अशा हृदयद्रावक कहाण्या घडतात. पोलिसांनी सांगितलं की ही जी घटना आहे ती भालुका इथं घडली. BBC बांगलानं ह्या घटनेची पुष्टी केलेली आहे. त्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय, ज्याच्यामध्ये लोक धार्मिक घोषणा देताना दिसतात. हादीच्या मृत्यूनंतर आंदोलकांनी देशातल्या सर्वात मोठ्या वर्तमानपत्राच्या म्हणजे डेली स्टारच्या कार्यालयाला आगी लावलेल्या आहेत. हादीच्या मृत्यूनंतर लोकांनी रस्त्यावर उतरून निदर्शनं करायला सुरुवात केली आहे. आंदोलक घोषणाबाजी करतायत, रस्त्यावरती मोर्चा काढतायत आणि उस्मान हादीचं पार्थिव आज संध्याकाळी बांगलादेशमध्ये पोहोचेल. उस्मान हादी याचे नातेवाईक शुक्रवारी 3 वाजून 50 मिनिटांनी पार्थिव घेऊन सिंगापूरकडून रवाना होतील. ते सायंकाळी 6 वाजता बांगलादेशात पोहोचतील असं इन्कलाब प्लॅटफॉर्मनं फेसबुक पोस्टमध्ये जाहीर केलं. हे का महत्वाचं आहे? कारण त्याच्यानंतर आणखीन तणाव वाढू शकतो अशी परिस्थिती आहे असं म्हणतायत. आता डेली स्टारची एक रिपोर्टर तिथे आगीत कशी अडकली बघा. डेली स्टार या इंग्रजी दैनिकाच्या कार्यालयाची तोडफोड करून आग लावण्यात आल्यानंतर अनेक कर्मचारी छतावरती अडकले होते. आता मला श्वास घेता येत नाहीये, खूप धूर आहे, मी आत आहे, तुम्ही मला मारत आहात, अशा ह्या वर्तमानपत्राच्या पत्रकार जयमा इस्लामनं फेसबुक पोस्टमध्ये त्यांनी लिहिलेले आहे. खूप सारे ह्या संदर्भातले व्हिडिओग्राफ्स पण व्हायरल होत आहेत. हादीच्या हत्येच्या निषेधार्थ बांगलादेशात हा जो अनेक ठिकाणी हिंसाचार उसळलाय, त्यात ढाका आणि बाहेरील अनेक जिल्ह्यामध्ये लोक जे हादीचे समर्थक आहेत आणि विद्यार्थी संघटनेचे नेते ते रस्त्यावरती उतरलेले आहेत. चिटगाव किंवा चितगावमध्ये अनेक ठिकाणी निदर्शनं झालेली आहेत. भारतीय सहाय्यक आयुक्तांच्या निवासस्थानासमोर मोठा जमाव जमला होता. त्यांनी उच्च आयुक्तावरती आपलं जे तिथं दूतावास आहे त्याच्यावरती विटा फेकल्या. या व्यतिरिक्त शेख हसीना यांच्या आवामी लीग सरकारमधील माजी शिक्षण मंत्री मेहबुल हसन चौधरी यांच्या घराची तोडफोड करण्यात आलेली आहे. त्यांच्या घराला आग लावण्यात आलेली आहे. स्थानिक माध्यमांनी वर्तमानपत्र बातमी दिली की राजशाहीमधील आवामी लीग कार्यालयाचीही तोडफोड करण्यात आलेली आहे. आणि असं दिसतं आहे की डेली स्टार असेल किंवा इतर जी महत्त्वाची वर्तमानपत्र आहेत त्यांचं कार्यालय बंद राहणार आहे. न्यूज एज वर्तमानपत्राच्या संपादकावरती जमावाने हल्ला केला आणि हे जे नुरुल कबीर आहेत त्यांना गाठून त्यानंतर त्यांच्यावरती हल्ला करण्यात आला आणि गुरुवारी रात्री तोडफोड आणि जाळपोळीनंतर कबीर कार्यालयात पोहोचले. त्यावेळी हल्लेखोरांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना हिंसाचाराची धमकी दिली. हिंसाचारानंतर युनुस यांनी ढाका येथे उच्चस्तरीय बैठक बोलवलेली आहे. उस्मान हादीच्या मृत्यूनंतर आणि देशभरात पसरलेल्या हिंसाचारानंतर बांगलादेशचे अंतरिम अध्यक्ष मोहम्मद युनुस यांनी आज दुपारी ढाका येथे एक उच्चस्तरीय बैठक बोलवलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये या संदर्भामध्ये काही सूचना केल्या जातील. दरम्यान बांगलादेशातील अशांततेच्या दरम्यान भारतानं सूचना जारी केल्या. भारतातील उच्चायुक्तालयानं शुक्रवारी सकाळी एक नोटीस जारी करून बांगलादेशात राहणाऱ्या भारतीय समुदायाच्या सदस्यांना आणि भारतीय विद्यार्थ्यांना प्रवास टाळण्याचं आवाहन केलेलं आहे. आणि जर तुम्हाला काही मदत लागली तर त्या संदर्भामध्ये काही फोन नंबर्स जारी करण्यात आलेले आहेत. बांगलादेशी पोलिसांनी उस्मान हादीच्या हल्लेखोरांचा शोध सुरू केला आहे. दोन प्रमुख संशयिताचे फोटो जारी करण्यात आले आणि त्यांच्या अटकेसाठी माहिती देणाऱ्या 5 दशलक्ष टाका म्हणजे अंदाजे 37 लाख रुपयाचं बक्षीसही घोषित करण्यात आलेली आहे. मोहम्मद युनुस यांनी या गोळीबाराचं वर्णन निवडणुकीपूर्वी हिंसाचार भडकवण्याचा कट असं केलेलं आहे आणि कोणतीही आम्ही दयामाया दाखवणार नाही असं म्हटलंय. तिथल्या सरकारनं हादीच्या सन्मानार्थ अंतरिम प्रशासनानं शनिवारी राज्यशोक जाहीर केलेला आहे. रॉयटर्सनं जी बातमी दिली त्यानंतर आज देशभरामध्ये राष्ट्रध्वज अर्ध्यावरती फडकवला जाईल आणि प्रार्थना सभा होतील. दरम्यान डेली स्टारच्या कार्यालयातनं 25 पत्रकारांची सुटका करण्यात आलेली आहे. निदर्शकांनी डेली स्टारच्या वर्तमानपत्राच्या कार्यालयाला आग लावलेली होती. भारतीय सहाय्यक उपायुक्तांच्यावरती दगडफेक करण्यात आली. रात्री 11च्या दरम्यान ही घटना घडली आणि ह्या सगळ्या संदर्भामध्ये असं दिसतं आहे की स्थिती ही पूर्णपणे आउट ऑफ कंट्रोल जाती आहे. आणि याच्यातनं असं दिसतंय आपल्याला की CCTVमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी गोळीबार वगैरे होताना दिसत आहेत. अशी स्थिती भारताला परवडणारी नाही आहे. अर्थात भारताचं याकडे पूर्ण लक्ष असेल. गरज पडली तर भारतीय सैन्य दल याच्यामध्ये हस्तक्षेप करेल. फक्त 1971 आणि आत्ताच्या परिस्थितीत फरक एवढाच आहे की तेव्हा तिथलं प्रशासन पूर्णपणे भारताच्या बाजूनं होतं. आत्ताचं प्रशासन हे बऱ्याच अंशी भारताच्या विरोधात आहे. आणि कालच मी म्हटलंय त्या व्हिडिओमध्ये की भारत आणि बांगलादेश यांच्या दरम्यानचे जे नातेसंबंध आहेत हे सर्वात निम्न पातळीवरती, ज्याला इंग्रजीमध्ये फ्रीजिंग फेज आपण म्हणतो, तशा पातळीवरती पोहोचलेत. आपलं तिकडे बारकाईने लक्ष असेल. तिथं घडणाऱ्या घडामोडीचा ह्या देशातल्या कोणत्याही ठिकाणी त्याचा प्रतिवाद झाला नाही पाहिजे, कारण दोन देशातले संबंध बिघडवण्याच्या दृष्टीनं अनेक खऱ्या खोट्या गोष्टी सुद्धा बाहेर सांगितल्या जाऊ शकतात. थांबूया आपण इथे.